राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय नाजूक तर आहेच, पण गंभीर पण आहे तेवढाच. आणि आपल्याला ह्याच्यातून आपल्या घरात तर वातावरण क्लिअर राहतच, त्याबद्दल वाद नाही, पण शेजारी पाजारी गावात आपण बी एक समाजाचा भाग आहे, अशी घटना कुठं काय असं चालू असेल तर तिथल्या जवळच्या पोलीस स्टेशनला तुम्ही ती वर्दी देण्याची मग द्यावी वर्दी, असं मला मनापासून वाटतं. नगर जिल्ह्यात कसा कर्जत तालुका आहे, तसाच पुणे मुंबई हायवेवर, नॅशनल हायवे ना, तिथं कर्जत नावाचा तालुका आहे. त्या ठिकाणी शेलू नावाचं गाव आहे. औद्योगिक परिसर आहे थोडासा. लोक परराज्यातून इथून इथले काही सगळे कामाला तिथं जातात. आता या ठिकाणी एक मुस्लिम धर्मीय सलमान असलम शेख नावाचा युवक तिथं राहत असतो. त्याचं वय 32 वर्ष आणि लोकल आहे, काय तो बाहेरून आलेला नाही, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला आहे. पण हा घरातून थोडासा बाहेर टाकलेला, त्याचं घराच्याची पटत नव्हतो, एकटाच राहत होता. त्याच्यानंतर चिकनचा व्यवसाय करायचा, थोडं ट्रान्सपोर्टचा काम करायचा, अशा प्रकारे त्याचा उदरनिर्वाह चालला होता. पण ह्याची जी मानसिकता आहे ती इतकी भयानक होती, तुम्हाला सांगतो की ह्याने अशा म्हणजे आता बघा, लग्न झालं नाही झालं, पण ठराविक वय झालं की माणसाला शरीराची सुख, शरीराचा भोग हा अन्ना इतकाच महत्त्वाचा असतो. वेळच्या वेळी जर शरीर सुख त्या माणसाला, व्यक्तीला मिळालं तर त्याचं मानसिक आरोग्य चांगलं राहतं. ही सायन्स याच्या पाठीमागं. आणि प्रत्येकाला तसा अधिकार आहे. असं काय आमचं म्हणणं नाही की बा प्रत्येकानेच बिगर लग्नाच राहावा, पण हे करत असताना नैतिकता, संस्कृती, आपला जात, धर्म हे सुद्धा पाहणं कुठंतरी थोडंसं गरजेचं आहे आजच्या काळात. विषय असा झाला की ह्याला एक निराधार स्त्रीची याची ओळख झाली. तिचं नाव कमलबाई. त्या कमलबाईला एक 14 वर्षाची मुलगी होती, ती नववीत शिक्षण घेत होती. आणि ती बाई निराधार म्हणजे त्याला कोणी नव्हतं जवळचं, नवऱ्याला सोडून दिलेली होती, घटस्फोटित होती. आणि ती बाई हिंदू धर्मीय होती. आता तिने आयुष्यातली मोठी चूक केली की आपला धर्म सोडून एका मुस्लिम माणसाशी तिने लग्न केलं. बरं, करून ते समजा, तिला त्याचा इतका भयानक पश्चाताप झाला की लग्न तर झालं, पण हा जो सलमान असलम शेख आहे हा बाडकाव काय करायचा, तर त्याची नजर त्या मुलीवर होती 14 वर्षाच्या. आणि शिला यांनी घरात कंटिन्यू राहते म्हणून शिला बायकोला त्यांनी काय केलं, कमलबाईला कामाला लावली. कामाला लावली शिफ्टमध्ये 9 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत. शनिवार रविवार पोरगी घरीच राहायची. त्यावेळेस त्यांनी एक दिवस डाव साधला आणि त्या मुलीवर, आता ते लग्न केलं तर म्हणल्यावर कायदेशीर त्याची मुलगीच आहे ती, सावत्र का असेना, त्यांनी तिचा इज्जत लुटली. ती पोरगी इतकी गांगरून गेली आणि चाकू छुरीचा धाक दाखवायचा तिला, तुला आणि तुझ्या आईला कापून टाकेन, गाडून टाकेन, तू जर सांगितलं तिला तर, आता बोबाटा केला तर. ती पोरगी बिचारी त्याचा जो अत्याचार आहे ती सहन करीत राहिली. किती तिला दुखलं, किती तिला वेदना झाल्या, त्याचा विचार केला नाही. ह्या जगामध्ये तुम्हाला सांगतो, काय काय माणसं अक्षरशः तुम्हाला सांगतो पटकून फाशी देण्याच्या लायकीची आहेत, बरीच लय आहेत अशी. आणि सगळ्या धर्माची आहेत ती, असं काय जातीन धर्म त्या गुन्हेगाराच्या आडवं आणूच नका. पण कायदा बी असा गांडू आहे, कायदा काय फाशी देत नाही, कायदा राबवणारे हात बी थोडे गांडू आहेत, तिथं पळवट आहेत. अशा प्रकारे आपण आता ह्या समाजात जगतोय. आता शीत विषय असा आहे की ह्या पोरीचं अभ्यासावरचं मन उठलं, सारखा त्या बापाचा अत्याचार सहन करून करून शेवटी निसर्गाने त्याचं काम दाखवलं, त्या पोरीला दिवस गेले. ते त्यांनी लपून ठेवलं, ते कोणालाच नाही सांगितलं. 5-6 महिन्याच्या पुढे ॲबॉर्शनसुद्धा करता येत नाही, तुम्हाला माहिती आहे. ते 8 महिन्याची गरोदर झाली, त्यावेळी तिचं पोट दिसायला लागलं. मग त्या आईच्या विषयी हा लक्षात आला की त्या आईला वाटली ही आता कुठंतरी तोंड काळं केलं काय नू शाळेत बिळेत कुठं काय काय नाही का, कारण काळ बेकार होता. पण त्या पोरीने घडलेली सगळी हकीकत सांगितली. त्या बाईच्या, कमलबाईच्या पायाखालची वाळू सरकली आणि तिला नंतर कळून चुकलं की आपण जो ह्याच्याशी लग्नाचा ह्या सलमानशी निर्णय घेतला किती चुकीचा होता, काय होता. मग तिने सरळ पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनमध्ये रितसर कंप्लीट केली. पोलीस दलाने, पोलिसांनी त्यांचं कामगिरी इतकी चोख बजावली, तुम्हाला सांगतो. पोलिसांचं कसं आहे आतलं तुम्हाला सांगतो, आतला विषय हा. पोलिसांना लेडीजच्या बाबतीतले ज्या काही घटना असतात ना, समजा एखादा रेपिस्ट असन, बलात्कारी असन, छेड काढणार असन, त्यांची तळपायाची आग मस्तकाला तुम्हाला सांगतो. हा, एक वेळ एखाद्या दरोडा टाकणाऱ्याला तर दोन काठ्या कमी टाकत्यान, पण ही असली गावली ना, यांचा कार्यक्रम ओके होतो तुम्हाला सांगतो. ह्यांना असं म्हणजे जाणवतं, आईला ही देवाने आपल्याला ही हत्यार कशाला दिलं, ही नसली तर बरं झालं असतं. असा प्रकारे पोलिसाचा मार सगळ्यात बेकार, ज्यांनी खाल्लाय त्यांना विचारा. आता विषय असा आहे की ह्याला रीतसर अटक घेतली, त्याच्यावर जे कायद्याची कलम आहे ती फार स्ट्रॉंग टाकली. माझं मत आहे फाशी तर त्याला होणार नाही, पण 14 वर्ष 100% तो आतमध्ये जाणार. आता केस न्यायालयाच्या प्रविष्ट आहे, त्याच्यावर जास्त बोलणं अयोग्य आहे. पण ह्या बाईने तात्काळ त्याला सोडचिठ्ठी देऊन टाकली. त्या पोरीचं आणि त्यांचं जे कायद्याची थोडी मदत घेऊन, काही समाजसेवांची, समाजसेवी संस्था आहेत त्यांची मदत घेऊन तिचं विस्थापित दुसऱ्या ठिकाणी केलं. त्याला आता हा बघा, काम कुठं बी करायचं, कोण काय फुकट कोणाला करून देत नाही. स्वतःच्या हाताने कष्ट करायचं आणि दोन घास खायचं. त्याच्यामुळं ह्या नराधमाच्या तावडीतून सुटका झाली आणि ती गेली. आणि ह्याला जरी हे जो नराधम आहे ह्यो सलमान असलम शेख. आता ह्याचं कसं आहे तुम्हाला सांगतो, ह्याला काय सजा मिळू नाही मिळू, 10-15 वर्षात बाहेर येऊ, त्याने काही करू, पण हा जेव्हा मरण त्याला एक सजा मिळणार आहे बघा. तुम्हाला सांगतो, हा जेव्हा मरण आणि ज्यावेळी त्याला पुढला जन्म मिळन, हा अशा कुत्रीच्या रूपाला येणार आहे. तुम्ही रस्त्याने फिरताना एक कुत्री बघितली असेल बघा, कधी बी बघणार तिथे. आता बाजारात कसे कुत्र्याला कुत्री चिकटलेली असतात, एका कुत्री मागं 10 कुत्री असतात, काही समाधान काय सगळ्यात होत नाही, एक दोघात होतं. पण ते कुत्रीचं काय, कुत्र्यांची ती मादी असते ती कुत्री, तिची अवस्था अशी होती की तिची जी योनी आहे का ही सुजून फुटून अशी उमलून बाहेर लाल जरी तेवढी होती बघा. आणि त्याच्यावर माश्या डास बसणार, गोंग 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 त्याला चावणार ती, आणि ती अगदी अस्वस्थ बेचैन इकडं तिकडं पळत असते. अशा प्रकारचं लाईफ ह्या बाडकावला 100% पुढल्या जन्मात त्याचं भोग भोगावं लागणार आणि भोग भोगून संपावं ही खरंच आहे तुम्हाला सांगतो, ह्याला सुट्टी नाही. हा अशा प्रकारची माणसं काही वाडकाव आपल्या समाजात असे पण आहेत की स्वतःच्या मुलींना मारहाण करतात. तुम्हाला सांगतो, त्या बायकोचं बदाडीचं ऐकणार, मुलाला गोड जीव लावणार, स्वतःच्या सख्या मुलीला सुद्धा पट्ट्याने मारहाण करणे. ते आईमध्ये जात नाही कोण नाही, ती पप्पा पप्पा नको नको म्हणून मारहाण त्याच्या पाठडाव पाठीव पायावर मांड्यावर मरणाचं ते वळ असतात त्या पट्ट्याचं. कशाचं बायकोला बरं वाटा म्हणून अशा प्रकारची वागणूक काही वाडकाव देत असत्या मुलांना. तर ह्या वाडकावांना ताबडतोब ह्यांना तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशन तक्रार करून यांना हे केलं. आणि ती पोरगी गरज नाही द्यायला पाहिजे तसल्या, त्या पोरींची सोय सरकार करीन, काय काय निर्णय घ्यायचा सरकार घेईन, कोर्टापुढं जाऊन ती निराधार संस्थेत का टाकायची व्हायना, पण अशा अवलादी इथं राहण्यापेक्षा काय खरं नाही. तुम्हाला सांगतो, लय विचित्र विचित्र प्रकारचे लोक आहेत समाजात. काही वाडकाव असे आहेत की आपल्या मुलींच्याकडून सुद्धा धंदा करून घेतात, असे बी लोक आहेत. लोक त्यांची जी पातळी मेंटली मानसिक ही फार डासळायला लागली सध्या. लोक कशाचा विचार करत नाही, फक्त पैसा, सुख, मोबाईल, ती आबाळ गाबाळ खायचं आणि रातचं उडायचं, ह्याच्या पलीकडे लोकांना शेटं काय कळत नाही. तुम्हाला सांगतो, इतकी भयानक परिस्थिती समाजाची व्हायला लागली. आणि शेच्यातून जे बाहेर निघन, चांगला जन्म जगल ना, तोच खरा माणसाच्या पोटचा. नाही तर ह्या अवलादी अशा ज्या तयार झाल्यात ना, ह्यांना लवकरात लवकर एक तर तुरुंगात टाकलं पाहिजे, नाही तर आपल्याकडं काय अशी बेटं आहेत ते बेटावर सोडून द्यायचं. तुम्हाला सांगतो, 2-2 हजार किलोमीटर नेऊ शकत नाही, तिकडं काय का खायना मरणात. अशा प्रकारच्या कायद्यातसुद्धा तरतुदीत बदल झाला. जसा जसा काळ बदलन, जसा काळात लोक नीचपण दाखवतील, तसा कायद्यातसुद्धा तितक्या तीव्र स्वरूपात येण्याची गरज आहे भविष्यात. आणि आगामी कोण येईन ते सरकार फिरकार कोण असन त्यांनी त्याच्यात लक्ष द्यावं असं आपल्याला मनापासून वाटतं. आजचा जो भाग आहे हा आपल्याला कसा वाटला तुम्ही अवश्य कमेंट करून सांगा, नाही तर आपलं लाईक केलं तरी आपण समाधानी आहे. रामकृष्ण हरी.